ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी दत्तधाममध्ये सामूहिक सरस्वती पूजन उत्साहात. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये रविवारी हजारो शालेय मुलं, युवक युवती, शिक्षक, पालक, भाविक, सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात सामूहिक सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळा पार पडला.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाखाली व गुरुपुत्र नितीनभाऊ यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. भारतीय संस्कृतीत विद्या व बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेचं पूजन केलं जातं. बालवयातच भक्ती व मूल्य संस्काराची शिकवण रुजवण्याचा विधायक हेतू या उपक्रमातून साध्य करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बालसंस्कार विभागातील प्रतिनिधींनी देवी सरस्वती माता, श्री स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांची आकर्षक लक्षवेधी व्यक्तिरेखा साकारली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामधून हजारो शालेय विद्यार्थी, युवक, युवती, पालक या सोहळ्यास उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.